नमस्कार, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्माचे फळ भाग दोन हा विषय या ठिकाणी पाहणार आहोत. कर्म केल्यानंतर काय होते किंवा जे कर्म आपण करत आहो आहात हे कर्म आपण जर आपल्याला कळाले की हे जे काय कार्य आपण करत आहोत किंवा एखादी गोष्ट आपण करत आहोत हे चुकीचे आहे, हे करायला नाही पाहिजे, हे ज्यावेळेस आपल्या लक्षात येतं आणि तुम्हाला एखाद्या चांगल्या मार्गाला जायचे विचार येतात त्यावेळेस केलेल्या आधी केलेल्या कर्माचे प्रायश्चित्त तुम्ही करत असता. ह्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही कर्म करता, कर्म काय म्हणतात हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कर्म म्हणतात तुम्ही जे कराल तेच मी तुम्हाला दुप्पटपटीने देणार आहे. उदाहरणार्थ आपण एखाद्याला दुःख दिले, एखाद्याचा अपमान केला, एखाद्याला टोचून बोललो, एखाद्याला वाईट साईड बोललो, कर्म म्हणतात तुम्ही जे द्याल तेच मी तुम्हाला देणार आहे, माझं तेच काम आहे, जे तुम्ही दुसऱ्याला द्याल तेच मी तुम्हाला देणार आहे. मग जर एखाद्याला तुम्ही आनंद दिला, सुख दिलं, सुखामध्ये साथ दिली, एखाद्याला समाधान दिलं, हे कर्म तुम्हाला त्याहीपेक्षा जास्त देत असतात. म्हणून देताना असे द्या, घेणाऱ्याला त्याचा उपयोग झाला पाहिजे आणि घेणाऱ्याने सुद्धा देताना तुम्हाला तेवढ्याच पटीने चांगल्या मनाने दिलं पाहिजे. कर्म असेही म्हणतात की देत असताना तुम्हाला ते कळायला हवं हे योग्य की अयोग्य. प्रश्न हा आहे की तुम्ही काय दिलं, किती प्रमाणात दिलं. म्हणून दोष आपण देवाला किंवा नशिबाला देण्यात काहीच अर्थ नाही. दोष द्यायचाच असेल तर स्वतःला द्या, कारण हे तुम्ही सर्व जाणून बुजून केलेलं असतं. आता या बाबतीत मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून एक गोष्ट सांगणार आहे. मी ती ऐकलेली आहे. असं वाटत आहे की ही गोष्ट आपल्या या कर्माविषयी निगडीत आहे, म्हणून मी हे तुम्हाला सांगणार आहे. शेवटपर्यंत नक्की पहा. एकदा एक व्यक्ती बागेत फिरत होता आणि बागेत फिरत असताना त्या व्यक्तीचं एका फळाकडे लक्ष गेलं. फळाला पाहिलं डोळ्याने, पण डोळे त्या ठिकाणी जाऊ शकत नव्हते. त्यामुळे तो व्यक्ती आपल्या पायाने त्या ठिकाणी चालत गेला. पाय फळाला तोडू शकत नव्हते, तोडले त्या फळाला हाताने. हात फळाला खाऊ शकत नव्हते, खाल्ले तोंडाने आणि तोंड फळाला ठेवू शकत नव्हते, ठेवले पोटाने. हे सर्व प्रकार ज्यावेळेस घडत होता ते पाहिले त्या बागेचं संरक्षण कर्त्याने आणि त्याला मार दिला त्याच्या पाठीवरती, जो की आत्तापर्यंत जे काय कार्य झाले या कार्यामध्ये पाठीचा कुठेही संबंध नव्हता. पाठीवर मार खाल्ला, अश्रू आले डोळ्यातून, कारण सर्वात पहिले डोळ्यांनीच त्या फळाला पाहिले होते.
म्हणून कर्म हे फिरून येत असतं. म्हणून कर्म करताना नीट लक्षपूर्वक कार्य करा, लक्षपूर्वक बोला, आदरपूर्वक बोला. म्हणजे जसे कराल तसेच तुम्हाला परत मिळणार आहे याची जाणीव ठेवा. यामध्ये दोन गोष्टी साध्य होतात की आपण जे करणार आहोत तेच भरणार आहोत. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की जे तुम्ही तुमच्या परिवारासाठी करत आहात, मुलांसाठी करत आहात, पत्नीसाठी करत आहात, आई वडील इतर नातेसंबंधासाठी भरपूर कष्ट करत आहात, हे कष्ट करत असताना ते कष्ट प्रामाणिक आहेत का? चांगल्याच कामातून तुम्ही यश मिळवण्याचा प्रयत्न करत आहात का? चांगलेच काम करून तुम्ही आपल्या परिवाराचं पालनपोषण करत आहात का? हे स्वतःला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही एखादी चुकीची गोष्ट करून जर तुमच्या परिवाराचं पालनपोषण करत आहात तर परिवारातील कोणताच व्यक्ती, कोणता सदस्य तुमच्या कर्माचे फळ भोगण्यासाठी तुमच्यासोबत येणार नाही. त्यामुळे तुम्ही कर्म करताना स्वतःसाठी व्यवस्थित, शांततेत आणि प्रामाणिकपणे कष्ट केलं पाहिजे आणि ह्या कष्टातूनच तुम्हाला त्या कर्माचे फळ मिळणार आहे. कर्माचे फळ मिळत असताना कोणीही त्याचा भागीदार होऊ शकत नाही. ह्याने दुसरी गोष्ट अशी साध्य होते की तुमच्या परिवाराला तुम्ही जे काय कार्य करता, जे काय तुम्ही बाहेर सर्व गोष्टी करून एखाद्या परिवाराला, एखाद्याला जगवण्याचा प्रयत्न करत आहात, पण तुम्ही जर कर्म चुकीचे करत आहात तर ह्या कर्माचे भोग येणाऱ्या पिढीला सुद्धा भोगावे भोगावे लागू शकतात, ज्यांचा या कर्मामध्ये कोणत्याही प्रकारचा संबंध नसतो अशा व्यक्तीला सुद्धा त्रास होऊ शकतो. म्हणून कर्म करत असताना चांगले कर्म करा, चांगल्यातून जाण्याचा मार्ग करा आणि या मार्गाने जात असताना सुद्धा तुम्ही आपण तो मार्ग चांगला आहे का पहिल्यांदा पहा. व्हिडिओ कसा वाटला शेवटपर्यंत, कसे तुम्हाला यातून जे काय कर्म आपण करतो हे जे काय उदाहरण सांगितले हे कसे वाटले हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. धन्यवाद.